नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज अ, कांद्याचा झाला शॉर्ट. आज अ, सगळे कांदे भरले, नीट केले, भरले. तर आपले आता जाईन उद्या परवा दिवशी अ, कांदा विकायला. तर म्हटलं अ, भरून घ्यावा पटकन आणि मग आतला उद्यापासून आपली भाजी काढायची. तर उद्या शेपू भाजीकडं, उद्या नाही परवा दिवशीपासून, उद्या एक कार्यक्रम आहे तिकडे जाणार आहेत. आणि मग परवा दिवशी शापू भाजी आपली काढायला सुरुवात करायची. आणि नंतर मग झालं शापूचं धुवायचं, करायचं, भरायचं, विकायची, हेच चालू झालं. तर अ, मी आज अ, तिकडं कामात होते, त्याच्यामुळे आज व्हिडिओ नाही, काही नाही, अ, काहीच व्हिडिओ नाही. तर आज अ, एक दोन काढले असतील, अ, ते पण काम झाल्यानंतर, कारण आधीमध्ये नाही तिथं जमत काढून, अ, बायका ह्या असतात आणि अ, पा सॉन्ग वगैरे पण लवकर सापडत नाही आणि अ, लवकर सुचत पण नाही काय, असं होतं कधी कधी. तर मग अ, काय व्हिडिओ काढायला उशीर होतो, मग मी झाल्यानंतरच काढत असते सगळं. काय एक दोन मिनटं लागतात, अ, मग काम आवरल्यानंतर काढून टाकते. आणि मग अ, तेव्हा दोन काढले काम झाल्यानंतर व्हिडिओ. आणि मग नंतर अ, पिल्लूला माझ्या काढायला लावला. मी काम करताना तर तुम्हाला सारखं वाटतंय मी काम करते का नाही काय माहिती, का नुसते व्हिडिओज काढते. तर त्याच्यामुळं मग मी त्याला म्हटलं धर बाबा थोडंसं जा कळेल त्यांना, अ, लोकांना काय करतो का नाही आपण, एकाला करू नको. तर माझ्या पिल्लूने काढला व्हिडिओ, तर मी करते अपलोड आता. बघा इथं काम करतानाचा हा व्हिडिओ त्याने अ, काढलेला आहे माझा. अ, आता ह्याच्या शेजारीच मी तुम्हाला दाखवते, तर फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आम्ही कांदा भरतानाचा अ, व्हिडिओ मी ते इथं टाकत आहे. तर हा माझ्या पिल्लूने काढलेला आहे. अ, पप्पा पण त्याच्या घरी नसतात आणि अ, अ, कोण काढायला पण नसते, म्हणून माझं मला स्वतःलाच काढावं लागतात. पण आज ह्यानं काढलाय, ह्यानं ह्यानं माझ्या बाबूने ह्या ह्या ह्याने काढलाय. तर दाखवते तुम्हाला मी माझा व्हिडिओ आणि अ, मग व्हिडिओचा आपण शेवट करूया. तर चला आजच्या कामाविषयी थोडंसं बघू. तर असा चालला होता आमचा कांदा भरायचा. दिवसभर सगळा नीट केला आणि आता भरायचं चाललं होतं. दिवसभर काय टाईम भेटला नाही, व्हिडिओ काढायला पण कोण नव्हतं. तर माझ्या पिल्लूला म्हटलं धर थोडा वेळ मोबाईल, दाखव तर आपला कांदा कसा चाललाय, का करायचा, नीट भरायचा. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मग त्यांनी हा व्हिडिओ काढू लागितला मला. मग मी त्याच्याकडं दिला होता. हा काय एवढं तेवढं नाही व्यवस्थित जमला, पण काढलाय कसा तरी कसा तरी त्यांनी बनवलेला आहे व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज आपल्या कांद्याचा झाला शेवट. आता याच्या याच्यावरती तुम्हाला ना पुढच्या वर्षीच कांदे दिसतील, तोपर्यंत नाही कांदा दिसायचा. आता संपला आपल्याकडला कांदा, एकदा शेवट केला कांद्याचा. आणि मग इकडं आमची तनबाई रसून बसल्या होत्या, मारलं होतं मी तिला, लय त्रास देत होते त्याच्यामुळं. इकडं आप्पा थैले धरत होते, मग आम्ही सगळ्यांनी व वतत होतो गोळा करून. टायलीने आणल्या थैल्या, सकाळी नीट केल्या आणि आता संध्याकाळी एक साडेपाच सहा वाजले असतील भरायला. तर आता आमचं चालले भरायचं. हे बघा छानपैकी झाला आज शेवट बाबा कांद्याचा. सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की. आणि सर्वांना अजून एकदा शुभ संध्याकाळ. तर माझं चाललेलं आहे हे बघा भाजीचं सामग्री काढायची, संध्याकाळी बटाट्याची भाजी बनवायची मस्तपैकी. तर त्याचं चाललं आहे सामान काढायचं आणि मग नंतर स्वयंपाकाला लागायचं. लाईट पण गेली आहे घरात, त्याच्यामुळे मी बाहेर बसले. म्हटलं पटकन सामान काढावं आणि नंतर मग स्वयंपाकाला लागावं, तोपर्यंत लाईट पण येते आणि आपलं सामान पण काढून होते भाजीचं आपल्या. तर त्याच्यामुळं म्हटलं आधी काढूनच घ्यावं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. चला सर्वांना बाय बाय, गुड नाईट.